एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक लागली आणि प्रत्येकच उमेदवार, प्रत्येकच पक्ष जोरदार या ठिकाणी ताकद लावताना आपल्याला दिसतोय. मात्र एकीकडं उमेदवार स्वतःच्या खर्चातून या ठिकाणी ही निवडणुकीची प्रक्रिया पार पडत असताना दुसरीकडे मात्र भाजपचे जे काय या ठिकाणी जयश्री तानाजी पाटील या उमेदवार आहेत, तर त्यांना आता लोकांनी वर्गणीकडून स्वतःहून पैसे देऊन या ठिकाणी निवडणुकीमध्ये मदत करण्यात आता सुरुवात केलेली आहे. असंच बोलण्यासाठी या ठिकाणी आपल्यावर एक रिटायर्ड फौजी आहेत, एक्स मिलिटरी म्हणत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, काय सांगाल, आज तुम्ही तानाजी दादांना या ठिकाणी निवडणूक खर्चासाठी 10,000 रुपये दिले असं समजते, काय नेमकं?
तानाजी पाटील हे गेली 25 वर्ष राजकारणात सक्रिय आहेत आणि आज त्यांच्या मिसेस सौ जयश्री तानाजी पाटील या जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचं काम मागील 10 वर्षात चांगलं आहे. गावासाठी त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला असं वाटतं आहे की मी एक रिटायर एक्स सर्व्हिसमॅन आर्मी आहे, मग त्यांना माझ्या तर पेन्शनमधून एक छोटीशी मदत म्हणून एक 10,000 रुपये मी त्यांना त्यांच्या कामाबद्दल काम पाहून सहकार्य करत आहे.
म्हणजे ह्यांना द्यावंच असं का वाटलं, काय नेमकं काय, म्हणजे का तुम्ही 10,000 रुपये दिला?
नाही, आमचं त्यांच्यावर प्रेम आहे. त्यांनी गावासाठी भरपूर काय केलं आहे, आणखीन त्यांनी परत निवडून येऊन गावासाठी आणि काहीतरी करावं ह्या इच्छेनं मी माझ्या पेन्शनमधून त्यांना 10,000 रुपये आर्थिक मदत म्हणून देत आहे.
मला एक सांगा, आता विरोधकांनी आता पोबारा करायला सुरुवात केली आहे की जी काय रक्कम आहे ती तानाजी आप्पा स्वतः त्यांना देतात, मग कॅमेऱ्यावर परत त्यांनी त्यांच्याकडून घेतात.
आम्ही आमच्या पेन्शनमधून स्वतःहून त्यांना आर्थिक मदत करत आहे, असा काही प्रकार नाही आणि अशी ही सगळी अफवा आहे.
नाही, म्हणजे तानाजीदादांवर जे आरोप व्हायला लागलेत की म्हणजे तुमच्या बाबतीत काय तानादाने तुम्हाला सांगितलं आहे की बाबा हे 10,000 रुपये मी तुला आणून देतो आणि नंतर तुम्ही मला कॅमेऱ्यावर द्या?
नाही नाही, असं काही नाही. मी स्वतः सकाळी त्यांना फोन करून बोलवून घेतलं आमच्या घरी. ते अजून प्रचारला इकडे आलेच नाहीत. मी सकाळी फोन केला की तुम्ही जर आमच्या घराकडे या. आल्यानंतर मी त्यांना माझ्या खुशीने त्यांना स्वतःहून मदत केलेली आहे मी.
म्हणजे स्वतःहून दिलाय? म्हणजे तुम्हाला कोण सांगितलं नाही?
नाही, सांगायला काय, मी एक लहान मुलगा आहे काय, मला कोण सांगायला द्यायला? मी एक रिटायर फौजी माणूस आहे, तेवढं मला कळतंय. आणि हे सगळे बोलणार आहेत का नाही, यांचं काय चालत नाही आता सध्या, त्यामुळे ते तसे बोलायला लागले.
असं बोलायचं कारण काय म्हणजे?
कोणाचं आता त्यांच्या पायाखालची वाळू सारखा लागल्या त्यांना, विरोधी पक्षाच्या गडाळाच्या त्यांची सरका लागल्या पायाखालची वाळू, त्यामुळे ते असा आरोप करायला लागले. त्यांची कामं आहेत, तो काम बघून माणूस देत आहे. आम्ही पैसे कशासाठी द्यायला आहे? त्यांचं काम आहे, वहिनींचं काम आहे, ते बघून आम्ही तेवढी आर्थिक मदत त्यांना करतोय.
आपण या ठिकाणी पाहतोय की तानाजीदादा पाटील यांना आता लोकांकडून या ठिकाणी निवडणूक खर्चासाठी आर्थिक मदत यायला सुरुवात केली आहे. या असणाऱ्या दादांचं हेच मत आहे की नेत्यांनी आजपर्यंत समाजावर आणि या ठिकाणी जनतेसाठी खूप केलं आणि माझ्याकडून एक छोटीशी भेट म्हणून त्यांनी या ठिकाणी 10,000 रुपये निवडणूक खर्चासाठी तानाजी आप्पा पाटलांना दिलेला आहे आणि नेत्यावरचं प्रेम यांनी या अनोख्या पद्धतीने यांनी व्यक्त केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे हे रिटायर्ड एक्स मिलिटरीमन आहेत आणि त्यांनी त्यांच्या जी काय सरकारकडून जी काय पेन्शन येते त्या पेन्शनमधनं ते 10,000 रुपये बाजूला काढलेत आणि ते स्वतःसाठीचे न वापरता ते निवडणूक कामासाठी आपल्या नेत्याच्या प्रेमापोटी या ठिकाणी तानाजी आप्पा पाटलांना दिलेला आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, सलगरे.